या ठिकाणी निकाल आलेला आहे जे तीन उमेदवार होते संजीवनी पॅनेलचे ते या ठिकाणी निवडून आलेले आहेत काय सांगा आता आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनेलचे गव्हाने दत्तात्रय हे आठ हजार सहाशे साठ मत मिळून विजयी झालेत त्यांच्या बरोबर श्रीमान चौधरी उमरडचे आमचे आठ हजार बासष्ट मतांनी ते विजयी झालेले आहेत आणि तिसरे उमेदवार आमचे कुगावचे महादेवराव पोरे यांना आठ हजार एकशे पंच्याण्णव मतं मिळलेली आहेत साधारणतः सतराशे मतांनी हे तिन्ही उमेदवार आमचे जेऊर गटामधून विजयी झालेले आहेत आणि ह्यांनी ऊस उत्पादक गटातून एक विजयी सलामी या आदिनाथ पॅनलसाठी दिलेली आहे मागाशी आमचे सोसायटी मतदारसंघातून डॉक्टर हरिदास केवारे हे नव्याण्णव मतांनी विजयी झालेले आहेत म्हणजे चार उमेदवारांचे निकाल जाहीर झालेत चारीचे चारही चारी उमेदवार हे आदिनाथ कारखाना संजीव पॅनलचे आदरणीय आमदार नारायणबा पाटील यांचे समर्थक आहेत यामुळं निश्चितपणे उर्वरित राहिलेल्या सर्व गटांमध्ये आमदार नारायणबा पाटील यांच्याच कार्यकर्त्यांचा विजय होईल अशी आम्हाला खात्री आहे कशा प्रकारे आता सध्याची झाली काय प्रतिक्रिया हे जनतेने बरोबर सभासदांनी मतदारांनी उत्तर दिलेलं आहे आदरणीय अद, आमदार नारायणबा पाटील यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जी काही विरोधकांकडून टीका झाली त्याला चोख उत्तर आम्ही द्यायच्याऐवजी शेतकरी सभासद बांधवाने दिलेले आहे की ज्या शेतकऱ्यांना सुद्धा हे अडाणी समजत होते ना आमदार आहे ना शेतकरी आहे मतदार करून त्यांनी ह्या मतपेटीतून दाखवून दिले की बाबा ज्यांना घरी बसायचंय ज्यांची लायकी नाही त्यांना त्यांनी घरी बसवलेलं आहे हे आकडेवारी जर पाहिली तर कुठेतरी सर्वच म्हणजे असं वनवे सगळा निकाल लागलेला दिसून येतो हो साधारणतः आता कारखान्याच्या पूर्व इतिहास पाहिला तर साधारणतः आमचा पॅनल हा सतराशे अठराशे दोन हजार मतांच्या आसपास निवडून येईल अशीच आताची सध्याची तरी स्थिती आहे आणखी या मतांच्या मता मताधिक्यामध्ये वाढ होऊ शकते केम हा आमचा बालेकिल्ला के किल्ला आहे केम गटामधून स्वतः माझे आमदार संजय मामा शिंदे उभे असताना सुद्धा केम गटातून आम्हाला जास्तीत जास्त मतदान मिळण्याची जास्त शक्यता आहे तिथं कशा प्रकारे काय कसं तिथलं गणित कसं केम हा तित तित सर्वात माझे आमदार आहे त्यामुळे सर्वात सर्वात विक्रमी मतदान केम गटातून आम्हाला होईल तिथली काय स्थिती असेल माझ्या आमदारांची काय माझे आमदार यांना अगोदरच संदेश दिला होता जनतेने की स्वतःचा कारखाना विकलाय तुम्हाला आदिनाथ मध्ये उतरण्याचा नैतिक अधिकार नाहीये त्यामुळे मतपेटीतून आपल्याला दिसून येईल सध्या उमेदवार आहेत हे मान चौधरी श्रीमान चौधरी या ठिकाणी उमेदवार काय सांगाल पहिला आपला विजय या ठिकाणी झालेला आहे सभासदांच पहिल्यांदा मी सभासदांना धन्यवाद देतो की नारायण आंबा ज्या गटातून सर्व उमेदवार म्हणजे निवडून येतील असं म्हणजे निश्चितच झाल्यासारखं आहे त्यामुळं सर्व सभा मी धन्यवाद सभा तर ज्या विरोधी गट होतात त्या विरोधी गटाच्या विक्रमी सभा सुरू होत्या आबांचे लढत होती ते, ते कुठेतरी फक्त दोन तीन महाराथींवरच सभा चालू होत्या तळेकर असतील किंवा आपले बागल असतील खरं तरी धनशक्ती आणि जनशक्ती अशी लढाई झाली त्यामुळे हा जन जनशक्तीचा विजय आहे आ, या ठिकाणी दुसरे एक उमेदवार आहेत काय सांगाल विजय गोडदोर सुरू झालेले आहे पहिला विजय केवारे यांचा झालेला आहे त्यानंतर हे तीन उमेदवार जे उरगाटातून आलेले आहेत काय सांगाल हा विजय सभासदांनी नारायणराव पाटील यांच्या विश्वासावर दिलेला आहे हा सभासदांनी अगदी न्याय दिलेला आहे या करमाळ तालुक्याला या ठिकाणी काहीच नाही सर्व सभासदांच्या मनापासून आभार मानतो संधी दिल्याबद्दल काय कसा नारायण आबाच्या नेतृत्वाखाली कसा आता कारखाना चालू होण्याची कसं काय आहेच आबांवरती विश्वास आहे तालुक्याचा आणि अबांला मदत होणार आहे कारखाना चालू होणार शंभर टक्के